आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टी व्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा आज मुख्यमंत्री माझी लाडकी वही या कार्यक्रमाच्या संदर्भाने या ठिकाणी महिलांचा मेळावा बोलवण्यात आला होता मेळाव्याला प्रचंड मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि महिला वर्गांच्या मधून या संदर्भाने अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब फडणवीस साहेब अजितदादा या सर्वांनी हा जो निर्णय घेतलेला आहे तो संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला वर्गात या बाबतीत एक उत्साह आनंदाचं वातावरण ज्याला आपण आत्मविश्वास आत्मबळ वाढणं हे महिला वर्गात मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे त्यामुळे ही योजना शंभर टक्के यशस्वी झाली आहे सर्वार्थानं अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून गोरोघरी महिलांसाठी त्यांचा सन्मान शासन करते ही भावना त्यांच्यात निर्माण होणं आणि मी या शासनाची या मुख्यमंत्र्याची एक बहीण आहे ही जाणीव तिच्या अंतकरणात निर्माण होणं हा तिचा आत एक आत्मविश्वास द्विगुणित करतोय बाबतीत आज संपूर्ण कार्यक्रमात हे दिसून आलं या प्रवक्त्या आमच्या शिवसेनेच्या ज्योतिताई वाघमारे यांनी या संदर्भानं महिलांविषयी असलेल्या सर्व योजना या या महिलांच्या समोर मानल्या प्रत्येक योजनेचं सांगत असताना संपूर्ण महिला वर्गातून टाळ्याचा कडकडाट होऊन त्याला प्रतिसाद मिळत होता यावरून महिला वर्गात या, या शासनाविषयी निर्माण झालेला एक आदर आपल्याला दिसून येतो जो कार्यक्रम झालाय खर तर आज नवरात्रीची पाचवी माळ आहे आणि आज ललिता पंचमीच्या दिवशी सांगोल्यामध्ये हजारो लाडक्या बहिणी आपले लाडके भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आणि मान्य आमदार बापू पाटील साहेब यांना धन्यवाद देण्यासाठी जमलेत महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी खुश आहेत कारण त्यांच्या लाडक्या भावांनी त्यांच्या खात्यावर ओवाळणी पाठवलेली आहे काही सावत्र भावांच्या पोटात दुखत आहे म्हणून तेही योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न करतायत कोर्टात जात आहेत पण मला सगळ्या लाडक्या बहिणींनी सांगितलंय येणाऱ्या निवडणुकीत सावत्र भावाना धडा शिकवणार आहे आणि आपले लाडके भाऊ शहाजीभाऊ भाऊ पाटलांना आमदार नाही तर पुढच्या वेळेस नामदार करण्यासाठी त्यांच्यासोबत उभे आहोत असं सगळ्या महिलांनी सांगितलंय